gadchiroli मधनं एक धक्कादायक बातमी समोर येते. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या तरुणीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. चार्जर न दिल्यामुळे पुरुषांनी तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. gadchiroli च्या आरमोरीमधील शिवम रेस्टॉरंटमध्ये घडलेला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे, ज्याची दृश्य आपण बघतोय. मारहाणीची सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. आरोपी सोहेल शेख, अयुब शेख वरती या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. चार्जर न दिल्याच्या कारणावरनं बेदम मारहाण करण्यात आली अशी माहिती सध्या समोर येते. तर क्षुल्लक कारणावरनं झालेली बेदम मारहाण ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. हॉटेलमध्ये काम करणारी ही तरुणी आहे जिला चार्जर न दिल्याच्या क्षुल्लक कारणावरनं अशा पद्धतीनं मारहाण करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये दोघांवरती गुन्हा दाखल झाला आहे.
ही अत्यंत चुकीची संस्कृती निर्माण झालेली आहे, ज्याला तुम्ही पुरुष प्रधान म्हणा किंवा आणखी काही म्हणा, पण ज्याच्यामध्ये खरोखरच स्त्रीचा माणूस म्हणून स्वीकार केला जात नाही. याच्यामागे मानसिकता केवळ राक्षसी आहे, पाशवी पण मी म्हणणार नाही, कारण पशु असं करत नाही. याचा निषेध आहे. याचं प्रमाण सर्वत्र वाढतं आहे असं वाटतंय, कारण समाजामध्ये कमालीची अनारकी निर्माण झालेली आहे.
तर बघणाऱ्या कोणाही व्यक्तीचा संताप होईल अशी ही सगळी दृश्य आहेत जी सध्या gadchiroli वरनं समोर येतात. gadchiroli वरनं आपले प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेऊया. आशिष, काय या सगळ्या घटनेचा तपशील आहे आणि आता सध्या काय कारवाई पोलिसांकडनं केली जाते, काय सांगण्यात येत आहे?
नक्कीच गुरु, आज आपण इथं बघत आहोत की प्रसार माध्यमातून एक व्हिडिओ जो आहे तो प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामध्ये एका युवतीला अक्षरशः मोबाईलच्या चार्जरवरून खूप मारहाण करण्यात आलेली आहे. नेमकं ती युवती जी आहे ते हॉटेलमध्ये काम करत असताना एक पती पत्नी त्या हॉटेलमध्ये आले आणि पत्नीने चार्जरची मागणी केली, परंतु मुलीने चार्जर न दिल्यामुळे तिला खूप मारहाण करण्यात आलेली आहे आणि पतीने आपल्या काही सहकाऱ्यांना सुद्धा बोलवून घेतलेले होते आणि त्यांच्याकडून प्रचंड मारहाण करण्यात आलेली आहे. याबाबतचा गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार काही वेळापूर्वीच त्या दोघांना अटक सुद्धा करण्यात आली असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. गुरु.
धन्यवाद आशिष या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.